नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. अडीच इंच मापे मूर्तीचं, अडीच ते तीन इंच आहे बघा, फक्त हा रीळ आहे एवढं माप आहे, एवढी छोटीशी मूर्ती आहे. त्याला आपण सुंदर अशी शाल केली आहे बघा, अगदी मापामध्ये बसेल अशी शाल आहे. आणि एवढ्याशा छोट्याशा मूर्तीला हा सुंदर असा फेटा बनवलाय. आतूनही अस्तर आहे, लेस शिवून लावले आहेत, वॉशेबल आहे. मागून सुद्धा बघू शकाल अस्तर आहे, शिवलंय हे इथं. आता आपण हा घालून बघूया. घालताना फेटा असा जरा खाली खाली जर असा बसत नसेल, असा आता बघा बसला हा लगेच एका सेकंदातच बसला. पण कधी कधी काही मूर्त्यांना तर पूर्ण असा चेहऱ्यापर्यंत झाकायचा, ओढून घ्यायचा आणि मग ब- व्यवस्थित बसतो. आपण जितकं मापात करता येईल तितकं करतो. माझ्याकडं ज्या मूर्त्या आहेत मापाच्या त्या मा त्या यानं मी करते, त्यामुळं अतिशय सुंदर असं फिटिंग प्रत्येक वस्त्राचं येते. माझे प्रत्येक ग्राहक, प्रत्येक स्वामी भक्त हे खुश आहेत केलेल्या कामावर. प्रत्येकाचा रिप्लाय छान येतोय. तरी ज्यांना नवीन ऑर्डर करायच्या आहेत त्यांनी अवश्य ऑर्डर करावी. अगदी याच्याहून छोट्या मूर्तीला सुद्धा मी तुम्हाला दाखवते होतं, आता आत्ता दिसते ना, मी दाखवीन तुम्हाला. अगदी छोटी अंगठ्या एवढ्या मूर्तीला सुद्धा वस्त्र केलेलं आहे. आता हा पिवळा रंग आहे, त्याच्याप्रमाणेच आपल्याकडे जवळजवळ पंधरा एक रंगाचे कपडे उपलब्ध आहेत. हे वेल्वेटचं कापड आहे. याच्याशिवाय आपल्याकडे ब्रोकेट आहे, खण आहे. सध्याला भरपूर व्हरायटी मी ठेवलेली आहे. सॅटिनचं कापड आहे, तरी तुम्हाला वेगळ्या वेगळ्या कापडाच्या व्हरायटीमध्ये वेगळे वेगळे ड्रेस शिवून दाखवूयात. आता आपण केशरी कलरचं बघूयात वस्त्र बनवल्यावर. काही आता परत आपण आता केशरी रंग घालून बघूयात. तुम्ही बघू शकाल, हे बघा हा फेटा, हा फेटा शिवलेला आहे. याच्यावरती वरती सिल्वर कॉम्बिनेशन केलंय. आता हे वेलक्रो मी लावूनच ठेवलंय बघा इथं, असं मला व्हिडिओ करायला सोपं जावं, एकाच हातानं मी करत असते त्याच्यामुळं. हे इथं वेलक्रो आहे. आता हा फेटा घालून बघूयात आपण. असा ठेवला तरी चालतो, पण आपल्याला जर आता तो आपण पूजा करतोय, पूजा केल्यानंतर आपण हात लावणार नाही. थोडासा मी आता बघा जसा दाबला एका बोटानं थोडासा, तसं करायचं. बघू शकता समर्थ कसे दिसतायत, स्वामी महाराज कसे दिसतायत. एवढी एवढीशी मूर्ती पण कपड्याने झाकलेली असली की घरामध्ये देवघरामध्ये किती शोभा येईल आपल्या. प्रत्येक देवघरातल्या मूर्तीला वस्त्र घालावं. फुला फुलं हे वस्त्र म्हणूनच आपण समर्पित करायचो एवढे दिवस, का तर तशी सुविधा उपलब्ध नव्हती. देवघरातल्या ज्या मूर्तींना आपण अभिषेक करतो, ज्या मूर्तींकडं आपण खूप काही मागत असतो, त्यांच्यासाठी त्यांचे सात ड्रेस हे तुमच्या एका साडीच्या पेक्षाही कमी पैशामध्ये येतात. तरी देवघरातल्या प्रत्येक मूर्तीला आता इथून पुढं कापसाचं गेजवस्त्र वाहून फुलं फुलांनी झाकण्यापेक्षा प्रत्येक मूर्तीला असं सुंदर उत्कृष्ट क्वालिटीचं वस्त्र शिवून घ्या. वॉशेबल आहेत ही सगळी वस्त्र. आवडली तर नक्की जेव्हा तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तेव्हा तुम्ही याच्यामध्ये तुम्हाला चेंजेस काही करायचे असले तर तुम्ही करून घेऊ शकता. नक्की ऑर्डर करताना स्क्रीनशॉट काढून पाठवा. तीन इंच पावणे तीन इंच मूर्तीचं या माप आहे. याच्यामध्ये आपण सगळ्या साईजच्या मूर्तींची वस्त्र बनवून देऊ शकतो. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि ज्या कुणालाही वस्त्र देवांना अर्पण करायला आवडतात त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ नक्की पोहोचवण्याचा प्रयत्न करा. श्री स्वामी समर्थ.